तर नमस्कार मित्रांनो शरद धानाडी यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे व्हिडिओ बघण्यापूर्वी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकूनला क्लिक करायला अजिबात विसरू नका चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो तुमचा व्यवसायाचं स्वप्न आहे का कायमची नोकरी शोधून थकला आहात का आणि सरकार तुमच्या पाठीशी उभं राहून लाखो रुपयाचा थेट कर्ज आणि सबसिडी देईल असं मी सांगितलं तर चला मित्रांनो हे स्वप्न नाही वास्तव आहे सी एम ई जी पी योजना म्हणजेच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ह्या व्हिडिओमध्ये योजनेची ओळख व वो कर्ज किती मिळेल कोण पात्र आहे कर्ज कसा करायचा योजना हा महत्त्वाची आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आता अगोदर योजनेची ओळख करून घेऊया सी एम ई जी पी योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे ही योजना विशेषत बेरोजगार युवक युवतीसाठी यो उद्योजकांसाठी आणि स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करू शकणाऱ्या लोकांसाठीच आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला थेट बँकेकडून कर्ज मिळणार आहे पण खास गोष्ट म्हणजे कर्जाची फेड तुम्हाला कमी करावी लागते उरलेला भाग सरकार स्वतः भरून देतं म्हणजे थेट सबसिडी तुमच्या व्यवसायासाठी मिळते आता कर्ज किती मिळेल मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू करायचं असेल तर तुम्हाला थेट पन्नास लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं सर्विस ट्रेडिंग बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्हाला दहा लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं यामध्ये सगळ्यात खास म्हणजे पंधरा टक्के ते पस्तीस टक्के इतकी थेट सबसिडी मिळते थे। उदाहरण जर तुम्ही पन्नास लाखाचं कर्ज घेतलं तर बत्तीस पॉईंट पाच लाख फ्याड्याच्या आणि आणि थेट सतरा पॉईंट पाच लाखाची माफी सबसिडी सरकार देणार आहे या योजनेसाठी कोण पात्र आहे अठरा ते पंचेचाळीस वर्ष ग्रामीण शहरी दोन्ही भागातील उद्योजक बेरोजगार युवतीसाठी महिला अनुसूचित जाती जमाती भूतपूर्व सैनिक अपंग अशा घटकांनी विशेष प्राधान्य दिले जाते शिक्षणांचे आठवी किंवा सातवी उत्तीर्ण असलेला उमेदवारसुद्धा या योजनेसाठी पात्र आहेत अर्ज कसा करायचा सी सी एमसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन आहे सर्वप्रथम सी एम ई जी पी डॉट महाराष्ट्र डॉट जी ओ व्ही डॉट इन या वेबसाईटवर जा तिथे तुम्हाला ऑन ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो तुमची वैयक्तिक माहिती शैक्षणिक कागदपत्र प्रकल्प अहवाल अपलोड करावा लागतो निवड झाल्यावर तुमच्या जवळच्या बँकेतून कर्ज मंजूर केलं जातं जुरीनंतर थेट सबसिडी तुमच्या खात्यात जमा केली जाते ही योजना का महत्वाची आहे नोकरीच्या मागे न धावता तुम्ही स्वतःची नोकरी देणारे बनू शकता व्यवसाय सुरू करून फक्त स्वतःचाच नव्हे तर इतरांचाही विचार निर्माण करू शकता सरकार थेट तुमच्या पाठीशी उभं राहतं कर्जाचं ओझ कमी करतं शेतकरी बेरोजगार महिला उद्योजिका सगळ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे मंडळी आजपर्यंत आपण कायम विचार का केला सरकारने काहीतरी नवीन केलं पाहिजे पण आता ही वेळ आलेली आहे पण स्वतः पुढे येऊन सरकारच्या मदतीने आपल्या व्यवसाय उभा करण्यासाठी जर खरं तुम्हाला मोठं व्हायचं असेल स्वतःचं नाव कमावायचं असेल आणि आपल्या गावांसाठी समाजासाठी रोजगार निर्माण करायचा असेल तर सी एम ई जी पी योजना हीच तुमच्यासाठी सर्वोत्तम संधी आहे पन्नास लाखाचं कर्ज त्यात फक्त बत्तीस पॉईंट पाच लाख परत करायचे उरलेले सतरा पॉईंट पाच लाख थेट सरकार देणार अशी सुवर्ण संधी रोज मिळत नाही तर चला सी एम ई जी पी योजनेचा फायदा घ्या आणि तुमचा उद्देशजोग पाहण्याचं स्वप्न आजच पूर्ण करा तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा फॉलो करा सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा थँक्यू